New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
श्री शंभू तीर्थाच्या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्त रविवारी इतिहास, परंपरा आणि श्रद्धेने भरलेला भव्य कार्यक्रम पार पडला. विविध ढोलपथक, ताशा पथक आणि ध्वज पथकांनी तब्बल एक हजार ढोल ताशांच्या निनादात हजारो शंभू भक्तांच्या साक्षीने छत्रपती संभाजी महाराजांना मानवंदना देण्यात आली. छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळा लोकार्पण सोहळ्यानिमित्त शहरात विविध धार्मिक, ऐतिहासिक कार्यक्रमाचं आयोजन केलं जात आहे. दररोज होत असलेल्या सर्व कार्यक्रमांना उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. रविवारी झालेल्या कार्यक्रमात स्वयंभू, शिवशंभू, ब्रह्मांड नायक, छत्रपती शासन केसरी, हिंदवी स्वराज्य, शिवप्रेमी आणि वाद्य संस्कार यांसारख्या पथकांनी भाग घेतला. युवक, युवती आणि महिलांनी पारंपरिक ढोल वादनाची प्रात्यक्षिके सादर करून वातावरण भारावून टाकलं. तसेच कोल्हापूर येथील छत्रपती संभाजी महाराज मर्दानी खेळ पथकाने विशेष प्रस्तुती देत प्रेक्षकांची दाद मिळवली. प्रारंभी स्मारक समितीचे अध्यक्ष गजानन महाजन यांनी ध्वजपूजन केलं. आमदार राहुल आवाडे यांनी ढोलपूजन तर माजी मंत्री प्रकाश आवाडे यांच्या हस्ते शस्त्रपूजन पार पडलं. यावेळी रवींद्र माने, मदन कारंडे, सागर चाळके, तानाजी पोवार, संजय कांबळे, सुहास जांभळे, संजय तेलनाडे, प्रकाश मोरपाळे आदींसह विविध मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी शंभू तीर्थापासून महात्मा गांधी चौकापर्यंत संपूर्ण परिसर जनसागराने फुलून गेला होता. या प्रसंगी माय फाउंडेशनतर्फे दहा हजार लाडू प्रसादाचं वितरण तर विविध संघटनांनी पाणी व्यवस्थेची सोय केली होती. कार्यक्रमाचं नियोजन श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या धारकऱ्यांनी केलं. तर सकाळच्या सुमारास धर्मरक्षा महायज्ञात हजारो नागरिकांनी सहभाग घेत धर्मरक्षण, राष्ट्रभक्ती आणि गौसेवेची शपथ घेतली. महापालिका आयुक्त पल्लवी पाटील महायज्ञ यांच्या हस्ते पार पडलं. तर महायज्ञाचा समारोप आमदार राहुल आवाडे यांनी केला. या महायज्ञाच्या आयोजनात ब्राह्मण युवा मंच इचलकरंजीचे विशेष सहकार्य लाभलं. यावेळी गौरी नावाच्या गायीचं पूजनही करण्यात आलं. या संपूर्ण सोहळ्याने इचलकरंजी शहरात धर्म, पराक्रम, संस्कृती आणि शिवभक्तीची ऊर्जा पुन्हा जागवली.